रक्षाबंधनासाठी दुचाकीवरून सातारला येत असलेल्या युवकावर शनिवारी रात्री मेढा इथं काळाने घाला घातला. आदित्य संजय साळुंखे वयवर्ष तेवीस असं दुर्दैवी मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे. आदित्य हा रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथील योगिता डेंटल कॉलेजला बी डी एसच्या चौथ्या वर्षात शिकायला होता. रक्षाबंधनानिमित्त तो पल्सर मोटारसायकलवरून महाबळेश्वर मार्गे सातारला येत होता. सातारा अवघ्या चोवीस किलोमीटर अंतरावर असताना त्याच्यावर काळाने घाला घातला. मेढा बस स्थानकाजवळ आदित्यची दुचाकी अचानक आडव्या आलेल्या एस टीवर आदळली. या अपघातात आदित्य गंभीर जखमी झाला. त्याचे हेल्मेटही तुटले. अपघाताचा आवाज ऐकून आजूबाजूच्या लोकांनी अपघातस्थळी धाव घेतली. त्यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार आदित्य बोलू शकत नव्हता. त्याने आपल्या भावाला फोन करण्यास सांगितले. त्यावेळी त्याच्या घरच्यांना कळवताच लोकांनी जखमी आदित्यला मेढा येथील ग्रामीण रुग्णालयात आणले, पण तो गंभीर जखमी असल्यामुळे डॉक्टरांनी त्याला सातारला सर्वसाधारण रुग्णालयात हलवण्यास सांगितले. एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका बोलावून त्याला सातारला हलवण्यात आले. मात्र दरम्यानच्या काळात त्याचा मृत्यू झाला होता. आदित्यच्या अपघाताची माहिती कळताच त्याचे कुटुंबही शोकसागरात बुडून गेले. रात्री झालेल्या अपघाताची मेढा पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती.